T V network.
आता माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार इथे एफ आय आर दाखल झाला आहे चारकोप पोलीस ठाण्यात, पण त्याच्या पुढची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया सुद्धा वेगात व्हायला हवी असं आम्हाला वाटतं. माझ्या अशिलाला न्याय मिळण्यासाठी या एफ आय आर नंतर त्यांनी ताबडतोबीने ज्या thirty five B N S S खाली ज्या नोटिसा जायला पाहिजे होत्या त्या अजून गेलेल्या नाही. अगदी न्यायालयाच्या आदेशानंतर सुद्धा ताबडतोब एफ आय आर दाखल झाला नाही. त्याच्यामुळे माझं अशील हे न्यायाच्या प्रतीक्षेत आहे असंच मला म्हणावं लागेल, कारण जोपर्यंत ह्या नोटिसा जात नाहीत तोपर्यंत जे विरोधक आहेत आणि जे आरोपी आहेत त्यांना पोलीस ठाण्यामध्ये येऊन त्यांचं म्हणणं त्यांनी मांड त्यांना मांडता येणार नाही आणि जोपर्यंत ते त्यांचं म्हणणं मांडत नाही तोपर्यंत पुढची प्रक्रिया सुरू होऊ शकत नाही. म्हणून ही प्रक्रिया अधिक वेगात होण्याची गरज आहे, तरच आणि तर आणि तरच माझ्या अशिलाला न्याय मिळेल असं मला वाटतं.
सर, काय ऑफेन्स आहे आणि किती लोक याच्यामध्ये सहभागी आहेत?
याच्यामध्ये कसं आहे की माझे अशील स्वाती मोरे जे आहे त्यांचं आश्रय सोसायटीमध्ये चारकोपच्या एक दुकान होतं आणि त्या दुकानामध्ये त्यांना जेव्हा सेल्फ रिडेव्हलपमेंटला ही सोसायटी गेली स्वयं पुनर्विकासासाठी, तेव्हा त्यांना जो ॲडिशनल एफ एस आय त्यांनी जो कबूल केला होता तो ॲडिशनल एफ एस आय त्यांनी त्याच्या दिलेला नाही. तर एकतर तो ॲडिशनल एफ एस आय आम्ही देऊ, तुम्हाला त्याचे पैसे देऊ, किंवा आम्हाला आम्ही ते खरेदी करू अशी आमची करार होता आणि त्या करारानुसार पुढे झालंच नाही. आम्ही ती खरेदी करण्याची आम्ही लेखी पण आम्ही त्यांना परवानगी मागितली, आम्ही तोंडी त्यांना दहा वेळा भेटलो की आम्हाला हा दुकान खरेदी करायचा आहे, पण त्यांनी कुठलीही आमच्या कुठल्याही मागणीकडे लक्ष दिलं नाही, आमची ही मागणी पूर्ण केली नाही आणि आम्हाला असं अधांतरी ठेवून त्यांनी दुसऱ्या पक्षाला दुसऱ्या माणसाला हेच दुकान हे विकलेलं आहे. तर ही सरळ सरळ फसवणूक आहे. याच्यामध्ये ही फसवणूक सांगण्यासाठी काही वेगळं बोलायची काही गरज नाहीये की एकाचा क्लेम तिथे असताना, एकाचा दावा असताना दुसऱ्या माणसाला ते दुकान कसं विकलं जातं, हाच अन्याय आहे. त्याच्यामुळे हा four zero four zero six आणि फोर ट्वेंटी खाली हा गुन्हा होतोच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा सोसायटीचे पदाधिकारी एका माणसाचं दुकान दुसऱ्या माणसाला विकतात तेव्हा त्याच्यासाठी निश्चितच मिनिट्स जे आलेले आहेत किंवा दुसरी जी कागदपत्र दाखल झालेली आहेत ही कागदपत्र बनावट असण्याची पूर्णतः शक्यता आहे. कारण आम्ही असं ऐकतो जे तपासामध्ये निष्पन्न होईल की काही पदाधिकाऱ्यांनी त्या मिनिट्सवरती सह्याच केलेल्या नाहीत असं आमच्यापर्यंत पोहोचतंय, माझ्यापर्यंत आणि माझ्या अशिलापर्यंत. जर तसं असेल तर कागदाचं बनावटीकरण झालं हे सांगायची काही वेगळी गरज नाही, पण हे कधी स्पष्ट होईल हे तपासांती स्पष्ट होईल. त्याच्यासाठी त्यांना नोटिसा देण्याची गरज आहे. त्याच्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये येण्याची गरज आहे. त्याच्यामुळे बनावटीकरणासाठी जी लागणारी सेक्शन्स आहेत four sixty five, four sixty seven, four seventy one ही सगळी सेक्शन्स I P सीची लागतील आणि त्याच्यानंतर हे सगळं संगनमत आहे असं आमचं म्हणणं आहे. कारण सोसायटीचे पदाधिकारी आणि त्याच्यामध्ये ज्या पक्षांनी हे दुकान विकत घेतलं त्यांनाही माहिती आहे की हे दुकान जे आहे याच्यावरती दुसऱ्या पक्षाचा क्लेम आहे, तरी पण तो पक्ष जेव्हा जेव्हा परचेसर येतो आणि ते दुकान खरेदी करतो तेव्हा अर्थातच या दोघांमध्ये काही ना काहीतरी हातमिळवणी झालेली आहे, काहीतरी संगनमत झालेलं आहे असं म्हणायला वाव आहे. आणि म्हणून हे अकरा सोसायटीचे, आश्रय सोसायटीचे अकरा पदाधिकारी आणि खरेदी करणारे जे दोन संयुक्त दावेदार आहेत ते दोन, असे तेरा लोकांवरती एफ आय आर दाखल झालेला आहे.
सर, अर्ज देऊन देखील स्थानिक चौकीने दखल घेतली असती तर हा प्रकरण खरोखर न्याय देण्यासारखा होता, पण स्थानिक पोलीस चौकीने दुर्लक्ष का केलं?
नाही, अर्थात असं आहे की चारकोप पोलीस ठाण्यामध्ये आमचा पहिला अर्ज दाखल झाला, तक्रार आम्ही दाखल केली, त्या तक्रारीकडे लक्ष दिलं नाही म्हणून झोन अकरा डीसीपी कार्यालयामध्ये आमचा अर्ज दाखल झाला, त्यांनी लक्ष दिलं नाही म्हणूनच तर आम्हाला न्यायालयामध्ये जावं लागलं आणि माननीय न्यायालयाच्या आदेशानुसारच हा एफ आय आर झालाय, नाहीतर हा एफ आय आर झालाच नसता. आज एक वर्ष ह्या प्रकरणाला झालं, एक वर्षामध्ये जर ह्या तक्रार अर्जावरती जर लक्ष दिलं गेलं असतं तर यापूर्वीच एफ आय आर झाला असता आणि यापूर्वीच माझ्या अशिलाला न्याय मिळाला असता.
तरी देखील सर न्यायालयाने आदेश दिल्याच्या नंतर देखील त्याची अंमलबजावणी होत नाही.
मग तसं तर दिसतंय, कारण अंमलबजावणी होण्यासाठी न्यायालयाच्या आदेशानंतर न्यायालयाचा आदेश आम्ही जेव्हा लेखी स्वरूपामध्ये चारकोप पोलीस ठाण्यामध्ये दिला त्याच्यानंतर चार दिवसानंतर एफ आय आर दाखल होतोय. चार दिवस तर काहीच आम्हाला सांगण्यात आलं नाही. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही डीसीपी कार्यालयामध्ये एक अर्ज दाखल करतो की आमची अशी अशी न्यायालयाचा आदेश आहे आणि त्या आदेशानुसार एफ आय आर होणं गरजेचं आहे, पण तरी पण ते दाखल झालं नाही. आम्ही लेखी तशी तक्रार पुन्हा डीसीपी कार्यालयामध्ये आम्ही अर्ज दाखल केला, त्याच्यानंतर एफ आय आर झाला. म्हणजे अजूनही आम्हाला न्यायालयाचे आम्ही न्यायालयाच्या आदेशानंतर सुद्धा न्यायाच्या प्रतीक्षेत माझ्या अशील आहेत असंच मला म्हणावं लागेल.
या प्रकरणामध्ये सर पुढची हालचाल काय असणार आणि काय पुढचा स्टेप काय असणार?
आता हे सगळं जेव्हा न्यायालयाच्या आदेशानुसार एफ आय आर दाखल झाला तेव्हा आता हे सगळं पोलिसांचं काम आहे. चारकोप पोलिसांनी याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन केलं पाहिजे, तपास केला पाहिजे, या तपासामध्ये कोण दोषी आहेत ते बघितलं पाहिजे, कोणाच्या सह्या झाल्या आहेत, कोणाच्या सह्या झाल्या नाहीत, त्या झाल्यात तर का झाल्या, का झाल्या नाहीत, ह्या सगळा तपासाचा भाग आहे. बनावटीकरण कुठे आहे, फसवणूक कुठे आहे, ज्यांचा क्लेम आहे त्यांना ते का त्यांनी पूर्ण केला नाही आणि दुसऱ्या पक्षाला का त्यांनी विकलं, त्याच्यामध्ये किती फायदा झाला, कोणाचा फायदा झाला, हा सगळा तपासाचा भाग आहे. हे संपूर्ण आता हे प्रकरण हे चारकोप पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतं आणि त्यांनी तपास करून ह्या प्रकरणी छडा लावला पाहिजे.
सर, जो विकासक आहे संध्या क्षितिज करून जो विकासक आहे त्याच्यावरती पण देखील कायद्याचे बंधन बसणार का?
नाही, ह्या आश्रय सोसायटी आहे ही स्वयं पुनर्विकासाचा झालेला आहे, ही सेल्फ रिडेव्हलपमेंट झालेली आहे. त्याच्यामध्ये अर्थात पण तरी पण जर हे पुनर्विकास झालेला आहे हा कागदोपत्री आहे, पण काही ठिकाणी पदाधिकारीच म्हणतात की ह्याच्यात संध्या क्षितिज नावाच्या डेव्हलपरनी ह्याच्यात काम केलेलं आहे. तर हे सगळं जो काही गौडबंगाल आहे, जर हे जर हे सेल्फ रिडेव्हलपमेंट आहे, स्वयं पुनर्विकास आहे, तर ह्याच्यामध्ये संध्या क्षितिजचं डेव्हलपरचं काही काम नाही. पण जर स्वतः सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांचंच म्हणणं असेल की हे जर संध्या क्षितिज डेव्हलपरनी हे जर बांधलेलं आहे तर हे कसं काय बांधू शकतात किंवा त्यांचा संबंध काय, हे सगळं तपासामध्येच उघड होईल असं मला वाटतं.
Thank you.
माझं नाव सूर्यकांत मोरे आहे आणि हे आमची सोसायटी जुनी होती, ग्राउंड प्लस सिक्स होती. तिला सेल्फ रिडेव्हलपमेंट म्हणून आम्ही बिल्डिंग खाली केली होती. आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी, चेअरमॅन आणि कमिटी. चेअरमॅन जे आहे आता सध्याचे डेव्हलपर आहे विद्या गावकर, नितीन गावकर आणि कंपनी, ह्या लोकांनी माझी फसवणूक केलेली आहे. माझं पी ट्रिपल ए जे आहे ते माझं खाली दुकान होतं, त्या दुकानाच्या बदली एकशे बारा फूट एक्स्ट्रा एफ एस I मिळणार होता आणि तो एफ एस I माझा ह्या लोकांनी दुसऱ्याला विकला. ही माझी फसवणूक केलेली आहे. आणि मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी मला न्याय मिळाला नाही. शेवटी माझे ॲडव्होकेट सुबोध पाठकजींनी कोरली कोर्टामध्ये सगळं हे मांडलं आणि माननीय न्यायाधीशांनी हे सगळं ऐकून घेतलं, बघितलं आणि न्यायाधीशांना दिसलं की हो, ही फोर्जरी झालेली आहे. म्हणून न्यायाधीशांनी फोर्जरीची केस घेण्यासाठी स्थानिक पोलीस स्टेशनला तसे आदेश दिले. आदेश दिले तेरा तारखेला. तेरा तारखेनंतर चार दिवसपर्यंत त्यांनी कुठलंही त्याच्यावरती कारवाई केली नाही. त्यानंतर मग डी सी पी साहेबांनी आदेश दिला, मग एफ आय आर दर्ज झाला सतरा तारखेला. सतरा तारखेपासून परत आज एकवीस तारीख आहे, कोणतीही कारवाई आरोपींच्या वरती झालेली नाही. आरोपी बिंदास फिरतायत, आजही बोलतायत आमचं कोणीही काही करू शकत नाही.
या प्रकरणामध्ये आपण पोलिसांची काय भूमिका मांडणार?
पोलिसांनी काय केलेलंच नाहीये. अर्ज करून त्यांनी सिव्हिल केलं म्हणून पोलिसांनी पण तेच केलं, उपनिबंधकांनी तेच केलं, सर्वांनी तेच. म्हणजे जेवढ्या ह्या संस्था आहेत प्रत्येक संस्थेने हात झटकले. म्हणजेच ह्याच्या पाठीमागं किती मोठा हात आहे आणि ह्याचा मो आका कोण आहे हेच आपल्याला जनतेला दाखवून द्यायचं आहे. आणि मी हेच सांगेन की तुम्ही तुमच्या चारकोप आणि ह्या पूर्ण रहिवासी जे आहेत त्या लोकांना मी सांगेन, मोठमोठे चांगले डेव्हलपर बिल्डर आहेत तर आपण आपल्या आयुष्याची पुंजी अशा कुठल्या तरी थर्ड क्लास चिटर बिल्डरला देऊन न देता एखाद्या चांगल्या बिल्डरला द्यावे. पन्नास पंचवीस फुटाच्या आमिष खाली असे आपण बळी पडू नये. माझी सर्व रहिवाशांना माझी विनंती आहे, आपण चांगल्या डेव्हलपरला देण्यात यावं आणि त्यांच्याकडून भले कमी तुम्हाला पैसा मिळेल तो घ्या, परंतु चांगल्या व्यक्तीला द्या.
अम, हा का
पंचवीस पंचवीस पन्नास फूट जास्त देईल असं आम्हीच दाखवतात आणि बिल्डिंग खाली झाल्यानंतर कुणालाही विचारत नाहीत. मग बोलतात तुम्हाला जे करायचं ते करून घ्या. आणि जे माझ्यावर झालं, आज दीड वर्षापासून मी किती त्रासामध्ये आहे हे मला माहिती आहे, पण शेवटी मला न्यायालयाने न्याय दिला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रीची काय अपेक्षा ठेवणं आणि तुमची गोष्ट तिथपर्यंत मांडण्याकरिता काय काय सांगणार त्यांना?
माझी एकच विनंती आहे आपल्या मीडियाच्या माध्यमातून की माननीय मुख्यमंत्री साहेबांना, डी सी एम साहेबांना, होम मिनिस्टर साहेबांना ही माहिती पोहोचवावी. कदाचित ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल म्हणून मला हा आतापर्यंत त्रास झाला. आज तुमच्या माध्यमातून ही जर माहिती पोहोचली तर मला आशा आहे त्यांच्याकडून की ते न्याय देतील.
न्यायालयावरती किती अ, आपण विश्वास ठेवतात?
न्यायालयाशिवाय कोणी नाही, फक्त आणि फक्त माझ्यासाठी न्यायालयच आहे. न्यायालयाने मला न्याय दिला म्हणून मी आज तुमच्यासमोर उभा आहे. मला माझ्या परिवाराला धमकी दिली होती आणि धमकी धमकीची पण मी कंप्लेंट दिलेली आहे. तू कुठे गेलास तर तुला सोडणार नाही. तरी पण मी हे मेहनत करून कोणीतरी बलिदान द्यावं म्हणून मी स्वतः बलिदानाला उतरलो आणि ह्या इथल्या सर्व चारकोप आणि कांदिवली, मालाड, गोरेगाव, बोरिवली ह्या लोकांना कळलं पाहिजे की संध्या सिटीज डेव्हलपर चिटर डेव्हलपर आहे नितीन गावकर आणि विद्या गावकर. धन्यवाद.